नमस्कार सर्वांना. आवाज येतोय?
थोडासा आवाज.
माझ्यावरती विश्वास दाखवल्याबद्दल धन्यवाद. रसिका हो, आज या ठिकाणी मी जी कविता सादर करणार आहे ती कविता, त्या कवितेचं नाव आहे कधी कधी मला वाटतं. पण मला ती कविता सादर करण्याच्या पूर्वी एक सांगायचं आहे की ही माझी कविता माझं नाव वगळून संपूर्ण महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेरही फिरत होती. एक वेळ एखाद्या मौल्यवान गोष्टीची, सोन्या चांदीची चोरी आपण समजू शकतो, पण साहित्याची सुद्धा व्हायला लागलेली आहे. तर या ठिकाणी खूप सुंदर सुंदर अशा कविता सादर झालेल्या आहेत. तुम्ही आणि आम्ही आपण सगळे कविता करतो. कविता सांगण्यामध्ये, म्हणण्यामध्ये आणि ऐकण्यामध्ये आनंद घेतो. पण जे प्रसिद्ध कवी आहेत, उदाहरणार्थ कुसुमाग्रज असतील, मंगेश पाडगावकर असतील, हे कशा बरं कविता लिहित असतील, काय असेल त्यांच्या मनामध्ये? तर आपण एक काम करू, या कवितेच्या निमित्ताने मी तुम्हाला त्यांच्या वर्गामध्ये फिरवून आणतो. आपण या कवितांच्या, या कवींच्या गावाला जाऊया आणि तेच यातून मी सादर करतो आहे. कधी कधी मला वाटतं, कधी कधी मला वाटतं विद्यार्थी व्हावं आणि विंदा मास्तरांच्या वर्गात बसावं, कोणाकडून काय घ्यावं ते त्यांनी शिकवावं. वर्गातून बाहेर पडताना वर्गातून बाहेर पडताना विंदांची कविता घ्यावी आणि आयुष्यभरासाठी अखंड गुणगुणत राहावी. कधी कधी मला वाटतं साने गुरुजींच्या वर्गात बसावं, श्यामची आई लिहिणाऱ्या त्या श्यामला अनुभवावं, त्यांच्या डोळ्यातलं अपार प्रेम, माया अनुभवावी. खरा तो एकची धर्म ही शिकवण त्यांच्याकडून घ्यावी.
कधी कधी मला वाटतं बोरकरांच्या वर्गात बसावं. बाबा बोरकर प्रसिद्ध कवी. कधी कधी मला वाटतं बोरकरांच्या वर्गात बसावं, त्यांचे सागरासारखे गहिरे डोळे अनुभवावे. जीवन त्यांना कळले हो, ते मलाही शिकवाल का असं त्यांना विचारावं. कधी कधी मला वाटतं कुसुमाग्रजांच्या वर्गात बसावं. कशास आई भिजविशी डोळे हे त्यांच्याकडून ऐकावं. रात्रीच्या गर्भातील उषःकालाची आशा जागवीत निघावं. पाठीवर तात्यासाहेबांचा हात असावा, पाठीवर तात्यासाहेबांचा हात असावा. लढ रे पोरा ऐकताना कणा ताठ व्हावा. कधी कधी मला वाटतं शांताबाईंकडे जावं. शांता शेळके. कधी कधी मला वाटतं शांताबाईंकडे जावं, ऋतू हिरवा ऋतू बरवा कुठे भेटला जाणून घ्यावं. फिरता फिरता एक चक्कर पाडगावकरांच्या वर्गात मारावी. फिरता फिरता एक चक्कर पाडगावकरांच्या वर्गात मारावी. त्यांच्या चष्म्याआडच्या प्रेमळ मिश्किल डोळ्यात खोल खोल डोकावून बघावं आणि शतदा प्रेम करावंच रहस्य समजून घ्यावं. कधी कधी मला वाटतं कधी कधी मला वाटतं ग्वाल्हेरला तांब्यांकडे जावं. भारत तांबे. कळा ज्या लागल्या जीवा त्या जीवाला भेटावं. दिवसभर त्यांच्याजवळ राहावं आणि पहाटे त्यांच्याकडून घनतमी राज्य करणाऱ्या शुक्राला बघावं. ते दूध तुझ्या त्या घटातले चा गोडवा त्यांच्याकडूनच अनुभवावा. सायंकाळी त्यांच्यासोबतच मावळत्या दिनकराला प्रणाम करावा. तिन्ही सांजा सखी मिळाल्या ऐकताना पुन्हा भेटण्याचं देई वचन मला असं म्हणावं. कधी कधी मला वाटतं जावं बालकवींच्या गावात. पाय टाकूनी जळात बसलेला तो औदुंबर अनुभवावा. सुंदरतेच्या सुमनावरचे दव चुंबन घ्यावे आणि आनंदी आनंद गडेच्या सड्यात न्हावून निघावे.
कधी कधी मला वाटतं, कधी कधी मला वाटतं सुरेश भटांना गाठावं, चांदण्यात फिरताना त्यांच्याशी संवाद साधावा, दुभंगून जाता जाता मी अभंग कसा झालो हे त्यांच्याकडून ऐकावं. मित्रो, कधी कधी मला असं खूप काही वाटतं. कवी आणि कविता यांचं प्रेम हृदयात दाटतं. कवी असतात परमेश्वराचे दूत, तुमच्या माझ्यासारखे, या सगळ्यांसारखे कवी असतात परमेश्वराचेच दूत, घेऊन येतात प्रतिभेचं लेणं. कोणासाठी? तुमच्यासाठी, माझ्यासाठी. तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी ते असतं नक्षत्रांचं देणं, ते असतं नक्षत्रांचं देणं. धन्यवाद.